व्हावे. पुढे वा वा. हाती पतित जगी जे हीन पद दलित, तया जाऊन उठवावे जगाला. मला माईक इतकं चांगलं म्हणल्यास राकेश सर सोडूच वाटेना झाले. <laughs> होय. असे हे सार सत्याचे, असे हे सार धर्माचे, परार्था प्राणही द्यावे जगाला प्रेमार्पावे. खरा तो एकचे धर्म जगाला प्रेमार्पावे. म्हणून ते प्रेम तुम्ही सुद्धा इतरांना द्या, घरामध्ये व्यवस्थित राहत जा. नग नग लय वेळ झाला आता. आणि म्हणून एक कडवं म्हणून बरं, तुमची सगळ्यांची अपेक्षा असेल तर म्हणायचंय. हा बरं म्हणू एक. हा खरं आहे, ते चांगले आहे. कारण भारतीय संस्कृती ही मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव मानणारी संस्कृती असल्यामुळं आज त्या आईला वडिलांना पोसणारी मुलं नाहीत, बोलणारी आहेत. इकडं म्हणता सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पितरे, होय हा शरीरे लोण किदे असं म्हणणारे आहेत, पण त्यांना कुणी विचारत नाही, दवाखान्यात नेत नाही. अशाच एका आजीची कथा आहे. त्यांची मुलं अमेरिकेमध्ये आहेत, इंजिनियर आहेत. तिला आठवण येऊ लागली आहे आणि मग ती आठवण ती या कवितेच्या रूपानं प्राध्यापक मुल्ला सांगलीचे आहेत, त्यांनी ती कविता लिहिली आहे. ते म्हणतात की आजीच्या रूपानं त्यांनी द्योतक केलंय. ते म्हणतात, मी कुणाची माझ कोण दुःख संगतीला, काळजाच्या कोठडीत धोंडा ठेविला. मी कुणाची माझ कोण दुःख संगतीला, काळजाच्या कोठडीत धोंडा ठेविला. बाळ माझ नोकरीच पैसा गाठीला, उधळी राती बारमधी सून संगतीला. म्हातारीच्या काठीलाच कीड लागली या, काळजाच्या कोठडीत धोंडा ठेविला.
लेक म्हणे आई लाग दुःखाचा आरावा, आठव तू आई तुझा कष्टाळ घाव. गादीचा तो उपना अंगी टोचला, काळजाच्या कोठडीत धोंडा ठेविला. मी कुणाचे माझ कोण दुःख संगतीला, काळजाच्या कोठडीत धोंडा ठेविला. शेवटचं एक कडवं सांगतो सर. ती आई म्हणते, बाळ जाऊ दे, बापाचं श्राद्ध तुझ्या परवा आलया. म्हणे रजा नाही आई माणूस दिलाया, कॅमेरा शूटिंगचा घेऊन माणूस आलाया. काळजाच्या कोठडीत धोंडा ठेविला, मी कुणाचे माझ कोण दुःख संगतीला, काळजाच्या कोठडीत धोंडा ठेविला, धोंडा ठेविला, धोंडा ठेविला. धन्यवाद.